मित्रांनो, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज शेतामध्ये आलो होतो. आता आपली गव्हाची पेरणीची तयारी चालू आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, आपण पंजी मारलेली आहे आणि आता दुसऱ्या पट्ट्यात पण पंजी मारणं चालू आहे. दिसतंय ट्रॅक्टरसुद्धा आहे, व्हिडिओमध्ये बघू शकता. ट्रॅक्टर आपले पप्पा ट्रॅक्टरवाला सांगत आहे कुठनं कुठनं ट्रॅक्टर व्यवस्थित मारायचा आहे. अशा प्रकारे आपण गव्हाच्या आधी पंजी मारून घ्यावी लागते आणि त्याच्यानंतर आपल्याला यामध्ये अजून रोटर मारावं लागेल, जेणेकरून कचरा पूर्ण बारीक होईल आणि त्याच्यानंतर साडे फाडून यामध्ये गहू पेरला जातो आणि नंतर गव्हाची एक थैली आणून एक किंवा दोन यामध्ये टाकला टाकावे लागते, आणून टाकायचे. बघा व्यवस्थित पंजी लागली आहे की नाही मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. बघा दिसतंय का, हे आपलं रान आहे आणि हे जे आहे आपल्या बाजू शेजारी आपला काकाचा वावर आहे आणि हे माझं शेत आहे. मला शेत फक्त पाऊण एकर आहे. वडिलाला सात भाऊ असल्यामुळे वाटून आलेलं आहे आणि जे उरलेले भाऊ आहे त्यांना दुसरीकडे शेत दिलेलं आहे. असं आपलं छोटंसं शेत पाऊण एकर आहे आणि आपल्या शेतामध्ये जागृत देव आपले म्हसोबा राजा, या म्हसोबा राजाच्या आशीर्वादाने आपल्याला सर्व काही पिकते आणि मी आपल्या देवाचे उपकार कधीच विसरू नाही शकत. आम माझ्या आजोबांनी आजोबांनी जेव्हा शेत घेतले तेव्हा इथे हे ह्या देवाची स्थापना केली होती म्हसोबा राजाची आणि आम्ही आता आमच्या पिढीने पिढे या देवाची पूजा करण्याची प्रथा अशी चालू राहणार आहे. जय म्हसोबा राजा. बघा ट्रॅक्टरसुद्धा चालू आहे आपल्या शेतामध्ये, पंजी मारणे चालू आहे. बघा ट्रॅक्टर न्यू होलँड व्यवस्थित लागली आहे पंजी. भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे नवनवीन व्हिडिओज आणण्यासाठी मला फॉलो करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.